कुपवाड शहर आणि परिसरात भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने कुपवाड शहरात सकाळी विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबाद अशा घोषणा देत प्रभात प्रभात फेरी काढली. जिल्हा परिषदेच्या उर्दू शाळेत माजी नगरसेवक प्रकाश डंग यांच्या हस्ते सं ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी माजी नगरसेवक गजानन मगदूम, शेडजी मोहिते, दर्गा सरपंच ऐनुद्दीन मुजावर, शफीक बुराण, केंद्रप्रमुख मानेसाहेब, शाळा नंबर एकच्या मुख्याध्यापिका शिंदे मॅडम, रफिक मुजावर, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका मुजावर मॅडम उप उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी म मनोगते भाषणे केली, सांस्कृतिक कार्यक्रम झाले. तर गणराज कोऑपरेटिव्ह सोसायटी येथे भाजप नेत्या नीता केळकर यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी त्यांचा सत्कार सेक्रेटरी अंजली भोयर यांच्या हस्ते झाला. दर्गा सरपंच ऐनुद्दीन मुजावर तसेच माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी chairman Mohanbapu Jadhav, vice chairman Balu Chavan, Ramesh Suryavanshi, Dinkar Lokare यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कुपवाडच्या वृद्ध सेवाश्रम येथेही स्वातंत्र्य दिन साजरा झाला. यावेळी आश्रमाचे संचालक अध्यक्षा सुप्रिया आडमुठे, सेक्रेटरी महावीर सौंदते यांच्यासह आश्रमाचे आश्रित नागरिक उपस्थित होते.